पुण्यातील मांजरी येथील के. के. घुले विद्यालयाच्या प्रांगणात अमर संघ मित्र मंडळाचे अध्यक्ष तथा मुंबई उच्च न्यायालयाचे अभ्यासू विधिज्ञ ॲडव्होकेट साईलेश गोपाळराव म्हस्के यांच्या वाढदिवसानिमित्त माई फाउंडेशन यांच्या वतीने भव्य महाआरोग्य शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी परिसरातील हजारो रुग्णांनी उपस्थित राहून शिबिराचा लाभ घेतला. यावेळी हडपसर विधानसभेचे आमदार चेतन तुपे यांनी शिबिरास भेट देऊन ॲडव्होकेट साईलेश म्हस्के यांच्या सामाजिक बांधिलकीविषयी समाधान व्यक्त करून त्यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या. या शिबिरात हाडांच्या तपासण्या, दंतचिकित्सा यासह नेत्र तपासण्या करण्यात आल्या. तसेच मोफत औषधोपचार करण्यात आले. शिवाय पुणे आणि मुंबईसह आंतरराष्ट्रीय स्तरावरील तज्ज्ञ डॉक्टरांनी उपचार सेवा दिल्याने गरजू रुग्णांना मोठा दिलासा मिळाला. नागरिकांनी या उपक्रमाचं मनापासून स्वागत करून समाधान व्यक्त केलं. शिबिरात उपलब्ध अत्याधुनिक तपासण्या, औषधोपचार आणि दर्जेदार सेवा यामुळे या उपक्रमाला व्यापक प्रतिसाद मिळाला. त्यामुळे वाढदिवसाच्या निमित्ताने उभे राहिलेले हे शिबिर केवळ वैद्यकीय उपक्रम न ठरता लोकांच्या आरोग्याचा जागर ठरले. हे महाआरोग्य शिबिर यशस्वी करण्यासाठी गौरव म्हस्के, रोहन घुले, उद्योजक चंद्रकांत गायकवाड, विशाल भाऊ म्हस्के, शैलेश गोपाळराव म्हस्के यांच्यासह विविध आजारांचे नामवंत डॉक्टर, अधिपरिचारिका, रुग्ण आणि नागरिक, अमर संघ मित्रमंडळाचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते यांचे विशेष सहकार्य मिळाले.
माई प्रतिष्ठान व मी स्वतः ॲडव्होकेट शैलेश गोपाळ म्हस्के माझ्या वाढदिवसानिमित्त हे मोफत आरोग्य शिबिर घेतलेलं आहे. या शिबिराचं आमचं तिसरं वर्ष आहे. हे 2 दिवसाचं शिबिर आम्ही दरवर्षी वाढदिवसानिमित्त घेतो. मी हायकोर्टात प्रॅक्टिस करत असताना माझ्या मनात एक कल्पना आली की आपण काहीतरी समाजाचं देणं लागतो आणि देणं लागण्याच्या हिशोबाने अनेक अनेक मार्गातून प्रत्येकजण आपल्या आपल्या परीने काम करत असतो. पण गोरगरीब लोकांना जे की आजार आहेत, विकार आहेत, याच्यासाठी लोक ग्रामीण भागातले फारसे डॉक्टरांकडे जात नाही. तर गेल्या 3 वर्षापासून डॉक्टर संचेती हॉस्पिटल जे हाडांच्या सगळे आजारावर उपचार देतं, डॉक्टर HV Desai hospital जे डोळ्यांच्या ह्याच्यावर देतं, ससून हॉस्पिटल जे सगळं तुमचं मेडिसिन झालं, ऑपरेशन झाले हे देतं, डॉक्टर GD Pol foundation हे मुंबईचं डेंटल कॉलेज हे दातांच्या ह्याच्यावरती सगळी सेवा देतं व DY Patil संस्था पुणे हे पाचही हॉस्पिटल गेले 3 वर्ष आमच्याकडं अविरत सेवा देत आहेत आणि आम्ही त्यांच्या मदतीने हा मेडिकल कॅम्प घेत आहे. पहिल्या वर्षी आमच्याकडे 2 दिवसामध्ये साधारणपणे 1800 ते 1900 पेशंट झाले होते. दुसऱ्या वर्षी मागच्या वर्षी साधारणपणे 2400 ते 2500 पेशंट झाले होते. ह्या वर्षी 2800 ते 3000 पेशंट होतील अशी आमची अपेक्षा आहे. मागच्या वर्षी गेले आम्ही 150 मोतीबिंदूचे ऑपरेशन लोकांचे करून दिलेले आहेत, 51 मूळव्याधाचे ऑपरेशन करून दिलेले आहेत आणि मांजरी गाव, 17.5 नळी, केशवनगर आणि खराडीचा काही भाग हा जो आमचा प्रभाग क्रमांक 15 आहे, या सगळ्यांमधून लोकांची यावर्षी इथं येण्याची कल दिसतोय. लोक सकाळपासून 7 वाजल्यापासून येऊन 9 वाजता कॅम्प चालू होतोय आणि कॅम्प चालू केल्यापासून या कॅम्पला आम्हाला वेळोवेळी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब, उपमुख्यमंत्री अजितदादा आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब, आमचे स्थानिक आमदार चेतन तुपे पाटील व योगेश अण्णा टिळेकर यांचं सगळ्यांचं आम्हाला मदत, सहकार्य आणि आशीर्वाद लाभलेला आहे. या सगळ्यांच्या मार्गदर्शनानुसार आम्ही हा कॅम्प करत आहोत आणि हा कॅम्प असाच मोठ्या स्वरूपात आम्ही करत जाऊ. पुढच्या वर्षी अनेक अजून मुंबईचे Tata hospital, DY Patil hospital, GD Pol hospital पण यायला इच्छुक आहेत. पुढच्या वर्षी त्यांना आणू आणि हा कॅम्प असाच आम्ही मोठ्या प्रमाणात करून लोकांची जेवढी जेवढी सेवा होऊ शकते तेवढी सेवा आम्ही ती घडून देऊ. स्थानिक पातळीवरती आमचे सरपंच शिवराज आप्पा घुले, आमचे विजयराव भाडळे, सागर प्रभुने, विशाल मस्के, दिलीप अण्णा घुले, सुरेश अण्णा घुले, बाळासाहेब तुपे, राहुल तुपे, संदीप लोणकर, सर्वज्ञ मस्के, आमचे बंधू गौरव मस्के, या सगळ्यांचं, रोहन घुले, या सगळ्यांचं या कॅम्पसाठी निस्वार्थपणे सगळेजण आठवडा मोकळा काढतात आणि हा कॅम्प सक्सेसफुल करतात. आणि आम्ही देवाचरणी एकच प्रार्थना करतो की हीच ईश्वराची आणि समाजाची सेवा घडवण्यासाठी आम्हाला शक्ती देऊ. जय हिंद.
मी शैलेश नाना म्हस्केंना पहिल्या वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो. आज बदलता समाज बघितला तर धांगडधिंगा, वाढदिवसाला मोठा खर्च करणे, डीजे लावणे असल्या सगळ्या गोष्टी टाळून आज 3 एक वर्ष आलं नाना असा कॅम्प भरून गरीब लोकांची जी सेवा करत आहे त्या गरीब लोकांचं नक्कीच नानांना चांगले आशीर्वाद भेटतील. आणि समाजामध्ये आपण काहीतरी देणं लागतो याचं भान देऊन काम करणारे लोक खूप कमी आहेत, त्यात एक नाना आहेत. त्यावर नानांना परत एकदा शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय हिंद.
ॲडव्होकेट शैलेश नाना म्हस्के यांचा वाढदिवस आणि त्यांचा वाढदिवस साजरा करत असताना गेले 3 वर्षापासून या ठिकाणी मांजरी गावामध्ये आरोग्य सेवा देण्याचं काम नानांच्या माध्यमातून केलं जात आहे. मी मागच्या वर्षीच्या कॅम्पला देखील या ठिकाणी आलो होतो. माई फाउंडेशन आणि ॲडव्होकेट शैलेश नाना म्हस्के यांचा वाढदिवस हे औचित्य साधून गेले 3 वर्ष या ठिकाणी हा आरोग्य शिबिराचं आयोजन केलं जात आहे आणि याच्या माध्यमातून डोळे तपासणी असू द्या, चष्मे वाटप असू द्या, नेत्र तपासणी असू द्या, मोतीबिंदाचं ऑपरेशन असू द्या, हे फक्त कॅम्प म्हणून चालू राहत नाही, हे वर्षभर चालू राहतं. आत्ताच मी सह्याद्री हॉस्पिटलला नानांच्या माध्यमातून एक एन्जिओप्लास्टी झालं.
नाही, जे आमचे जवळचे असणारे पाहुणे जावई शैलेश उर्फ नानासाहेब गोपाळअण्णा म्हस्के यांचा आज वाढदिवस. आजच्या त्यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं आरोग्य तपासणी शिबिर, विविध सामाजिक उपक्रम त्यांनी आजच्या त्यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं के के घुले विद्यालयामध्ये आज या ठिकाणी हा कार्यक्रम त्यांनी राबवलेला आहे. वास्तविक पाहता एक चांगल्या सामाजिक बांधिलकीमधून शैक्षणिक क्षेत्रामध्ये, सामाजिक क्षेत्रामध्ये अतिशय चांगलं काम आहे आणि त्यांचे वडील गोपाळअण्णा म्हस्के हे देखील एक सहकारी अतिशय चांगलं काम करतात. गेले 50 वर्ष दूध उत्पादक संघाचे चेअरमन, सामाजिक बांधिलकीमधून त्यांनी देखील मांजरी भागामध्ये अतिशय चांगलं काम केलेलं आहे आणि त्यांच्या पावलावर पाऊल ठेवून नानासाहेब म्हस्के असतील, गौरव म्हस्के असतील व त्यांचे सर्व नातेवाईक मित्रपरिवार असतील, हे या भागामध्ये अतिशय चांगलं काम करतात. हे काम करत असताना मी त्यांना त्यांच्या भावी आयुष्याकरता, त्यांना माझ्याकडनं, माझ्या परिवाराच्या वतीनं खूप खूप शुभेच्छा देतो.